खुशखबर खुशखबर खुशखबर. नमस्कार, एस पी न्यूज चाकूरमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन बातमीसोबत स्वागत. आज आपण लातूर जिल्ह्यातील लातूर जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी चौकाच्या बाजूस असलेले एस एस मोबाईल शॉप यांना भेट घेण्यासाठी आलेलो आहे आणि माझे जिवलग मित्र आतिश झाडकर यांनी आत्ता मला जस्टच एक पाच मिनिटापूर्वी मोबाईल एक दिलेला आहे. त्या संदर्भात आपण त्यांच्याकडून जाणून घेण्यासाठी आज आपण एस एस मोबाईल शॉपी बसवलो. आतिश भैया, नमस्कार. एस पी न्यूज चाकूरमध्ये तुमचं स्वागत. काय सांगाल S S S mobile shop संदर्भात?
झालं, वाईट झालं परत.
आपल्यापाशी नऊ हजार नऊशे नव्याण्णव पासून फाईव्ह जी फोन स्टार्टेड आहे व ऑल ब्रँडमध्ये, जसे की Vivo, Oppo, Samsung, Redmi, Realme आणि ॲक्सेसरीज पण आहेत. ब्रँडेड ॲक्सेसरीज पण आपल्याकडे योग्य किमतीमध्ये भेटेल व आपल्याकडे ऑल फायनान्स आहेत, जसे की बजाज, H D F C, T V S, Samsung shirt आणि सर एम्प्लॉई.
अमन शेख. खरं खरं तर सिंहाचा वाटा माझ्या मोबाईल शॉपीला जर कोणी दिले असेल तर अमन शेख सरांनी दिलेले, त्यांच्याकडून जाणून घेणार. काय सांगाल काय सांगाल सर, आज तुम्ही जी मला मोबाईल दिलेला आहे त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
बजाज फायनान्समध्ये आपल्याकडे सात हजारपासून ते पाच लाखापर्यंत कुठलाही लोन होऊ शकतं. तर बजाज फायनान्समध्ये अप्लायन्सेस म्हणा, फोन म्हणा, आर एफ म्हणा, कुठलीही वस्तू, मशिनरी म्हणा, ते सध्या बजाजमध्ये सध्या होत आहे. तर तुम्ही पाच हजारपासून पाच लाखापर्यंत वस्तू बजाज फायनान्सवर घेऊ शकता.
आमच्या आमच्या एस पी न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना तुम्ही काय काय सांगाल एस एस मोबाईल शॉपिंग संदर्भात?
माझं एकच संदेश आहे, स्टोअरला नक्की व्हिजिट करा. इथं ऑफर्स वगैरे चांगले आहेत आणि झिरोची पण सुविधा आपल्याकडे आहे.
नक्कीच एस एस मोबाईल शॉपला व्हिजिट करावं असं मी एस पी न्यूज चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो. तोपर्यंत जय महाराष्ट्र पब्लिक.